हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण परत परवाच्याच मुद्द्यावर येणार आहोत, जी आपण परवा स्पेशल व्हिडिओ बनवली होती, घरात पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. आपण त्याच विषयावर आज परत बोलणार आहोत. त्यासाठी मी काही टिप्स दिल्या होत्या, त्यातली एक टिप्स सांगायची बाकी राहिली आहे, ती मला काल आठवली. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती सांगूया, पण ती व्हिडिओच्या शेवटला. त्यासाठी माझी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बरेच अशा बायका असतात की त्या म्हणतात मी उपवास तापास करते, व्रत वैकल्य करते किंवा पारायणं करते, तरी पण माझ्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा माझ्या घरात सुख संपत्ती शांतता येत नाही आहे. असं का? तर का होत आहे माहिती आहे? मनी नाही भाव आणि देवा मला पाव, अशी आपली गत होऊ राहिली. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी आपण कितीही प्रयत्न केले तरी भगवंत आपल्याला पावत नाही किंवा भगवंत आपल्या घरात येत नाही आहे. आता त्याच्यासाठी काय माहिती आहे का, आपण जे वैभवलक्ष्मीचे व्रत करतो किंवा एखादे पारायण करतो, नवनाथाचं वगैरे पारायण करतो, किंवा माझ्याकडे हे गुरुचरित्राचं पारायण आहे, मी स्वतः केलेलं आहे आणि ह्या पारायणामध्येच एक अध्याय आहे जो मी तुम्हाला आज एक्सप्लेन करणार आहे. आणि भगवंत ह्या अध्याया थ्रू आपल्याला बऱ्याच काही गोष्टी सांगून जातो आहोत, पण आपल्याला ते कळत नाही. आपण काय करतो माहिती का, हे असले पारायण वाचतो किंवा जे वैभवलक्ष्मीच्या व्रतामध्ये पण खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत की काय असतं बाब, आपण का करावं आणि त्याच्यासाठी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे पण त्यामध्ये सांगितलं आहे. पण आपण काय करतो, फक्त वाचायचं म्हणून वाचतो का? कारण की हे पूर्ण केलं ना, एवढे शुक्रवार पूर्ण केले किंवा एवढे गुरुवार पूर्ण केले की मला सुख संपत्ती लागणार आहे. अरे पण तुझ्या मनात भाव पाहिजे ना, किंवा भगवंत काय सांगतो आहे तुला हे कळलं पाहिजे. आणि ह्या ते मी प्रूफ आज तुम्हाला याच्यामधून देणार आहे, म्हणून आज मी ही ग्रंथ घेऊन आज याला व्हिडिओला बसली आहे. ओके, चला तर मग वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. बघा, आपण बरेच असे व्रत वैकल्य करतो पण आपल्याला आपली इच्छा पूर्ण होत नाही आहे. का? कारण की त्यामध्ये सांगितलं आहे की तुम्ही जे काही कराल ना ते श्रद्धेने करा, मनापासून करा. आता बऱ्याच गोष्टी असतात की त्यासाठी काही नियम असतात. आता हे गुरुचरित्राचं जर पारायण करायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी तुम्हाला ते 7 दिवसाचं पारायण, 7 दिवसामध्येच पारायण संपलं पाहिजे. 7 दिवस तुम्हाला चटईवरच झोपावं लागेल. त्यानंतर 7 दिवस तुम्हाला डाळी खाता येणार नाही किंवा डाळीचे पदार्थ खाता येणार नाही. 7 दिवस तुम्हाला एक तर पोळी किंवा पोळीच किंवा भाजी किंवा भाजीच खावी लागेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला नियम पाळावे लागतील. पण ते नियम कशासाठी असतात? तर आपलं जे शरीर आहे ते शरीर एक ते घोडे आहेत आणि त्या घोड्यांना आपल्याला लगाम करता आला पाहिजे, हे त्या शरीराला ती सवय लागली पाहिजे. आणि त्याग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काहीतरी त्याग, काहीतरी पाहिजे असेल तर आपल्याला काहीतरी त्याग करता आला पाहिजे. हे ह्या ग्रंथातून किंवा ह्या पारायणांमधून आपल्याला शिकायला मिळतं, म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात. ओके, आता त्यात पण भगवंताने आपल्याला ऑप्शन दिला आहे की जर सपोज एखाद्या दिवशी एखादी गोष्ट शक्यच नाही आहे तर त्या दिवशी आपण काय केलं पाहिजे? तर त्या दिवशी आपण गायत्री मंत्राचं पारायण केलं पाहिजे, गायत्री मंत्राचं आपण उच्चारण केलं पाहिजे की जेणेकरून आपले जे म्हणजे अँटीडोस मिळून जातो, आपण जी चुकी केली आहे त्याला अँटीडोस मिळून जातो, हे केलं पाहिजे. पण ते कधी, ते ऑप्शनल आहे. जेव्हा आता आपल्याकडे ऑप्शनच नाही आहे, काही पर्यायच नाही आहे त्यावेळेस. पण सपोज असं नको व्हायला की घरामध्ये छान छान पदार्थ बनवलेले, अरे बापरे सगळे डाळीची छान भजी बनवलेली आहे, आता माझ्या तोंडाला जिभेला पाणी सुटतंय, मग जाऊ दे ना, काय होतंय हे केल्याने, घ्या ना आजच्या दिवस खाऊन गायत्री मंत्र म्हणून टाकू. नाही, इथे नाही भगवंत पावणार. हो, पण अशा वेळेस होऊ शकतं की एखाद्या ठिकाणी कोणाचा काही कार्यक्रम आहे आणि तिथे जाण्यासाठी आपण भागच आहोत किंवा आपल्याला जावंच लागणार आहे आणि तिथे आपल्याला खावंच लागणार आहे, त्यावेळेस आपण ते पारायण करू शकतो. त्यावेळेस भगवंत आपल्याला माफ करेल, पण इथे नाही माफ करणार. हे काय झालं, आपल्या शरीराचे चोचले झाले, आपल्या जिभेचे चोचले झाले. हे एक गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट की असं म्हटलं जातं की पारायण कंप्लीट झाल्यानंतर की भगवंताला श्रीखंडाचा नैवेद्य दिला गेला पाहिजे, गोडाचा नैवेद्य दिला पाहिजे, किंवा जर आपण महालक्ष्मीचे व्रत केले किंवा वैभवलक्ष्मीचे व्रत केले तर तेव्हा आपण खीर बनवली पाहिजे किंवा आपल्या घरी बायका बोलून त्यांना जेवू घातलं पाहिजे. ओके, अगदी बरोबर आहे. पण तुम्ही मला सांगा, जर एखाद्याची परिस्थितीच नाही आहे श्रीखंड आणण्याची, तर त्याने गूळ ठेवला किंवा साखर ठेवली तरी भगवंत आनंदाने स्वीकारणार नाही का हो? तोही भगवंताचंच लेकरू आहे ना. पण मग असं नको व्हायला, हां तिथे भगवंत तुम्हाला माफ करेल, पण असं नको व्हायला की आज तुम्ही भगवंताला श्रीखंड ठेवायचं नाही आणि दुसऱ्या दिवशी स्वतः मात्र श्रीखंड आणून खायचं. हे चुकीचं आहे की नाही? म्हणजे भगवंत तुम्ही किती त्याग करू शकतात किंवा तुम्ही किती भगवंताला देऊ शकतात. तुम्हाला पाहिजे आहे ना, तुम्हाला डिग्री पाहिजे आहे, डिग्रीसाठी तुम्हाला डिग्री मिळवण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, कष्ट करावं लागणार आहे, परिश्रम करावा लागणार आहे, परीक्षा द्यावी लागणार आहे, पास व्हावं लागणार आहे, तेव्हा तुम्हाला डिग्री मिळेल. मग जर तुम्हाला भगवंताकडून काही पाहिजे असेल तर तुम्हाला काहीतरी द्यावंच लागणार की नाही? आणि ते अगदी मनोभावे साध्या भोळ्या पद्धतीने द्या ना, काय बिघडलंय? बघा, आपलं भगवंत आपली मायबाप आहे. जर एखाद्या आईला आपल्या छोट्याशा लहान मुलाने एक स्वतःच्या हाताने काहीतरी ड्रॉइंग बनवलं आईसाठी आणि ते आईला दिलं तर आईला आवडणार नाही का हो? मग जर आपण मनोभावे साधे भोळ्या पद्धतीने पण मनोभावे भगवंताची पूजा केली तर भगवंत ॲक्सेप्ट नाही करणार का हो? मग भगवंत का तुमची इच्छा पूर्ण करणार नाही? आपले आईबाप आपली इच्छा पूर्ण करण्यासाठीच बसलेले असतात, ते आपल्यासाठी वाटेल ते करायला तयार असतात, पण त्यासाठी आपल्यालासुद्धा तसा आपलं त्यांच्या मुलाप्रमाणे वागावं लागेल ना. मग जर तुम्ही त्यांचा फक्त स्वार्थासाठी आई आई बाप बाप म्हणतायत तर कसं काय देव तुम्हाला देईल? नाहीच देणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन निर्मळ ठेवा. तुमचं मन निर्मळ असेल तर तुमची भक्तीसुद्धा निर्मळ राहील आणि तुमची भक्ती निर्मळ असेल तर तेव्हाच तुम्हाला भगवंत देईल. मग तुमचं मन निर्मळ कसं होऊ शकतं? तर चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी तुमचे विचार चांगले होतील, परिणामी तुमचं मन चांगलं होईल, तुमचं मन निर्मळ होईल आणि तेव्हाच भगवंत तुमच्या मदतीसाठी धावून येईल.
भोळ्याच्या गाई देव राखी. ओके, आता परवाचा विषय, ज्या मी तुम्हाला टिप्स दिल्या होत्या त्याच्यामधली एक शेवटची टिप्स उरलेली होती, ती म्हणजे बघा आपला जो झाडू आहे, मी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये असं बघितलं आहे की जो झाडू आहे किंवा शिरई आहे त्या शिरईला झाडून झालं का असं फेकून देतात किंवा त्याची जागाही फिक्स नसते, कुठे एखाद्या कोपऱ्यात टाकून देतात. तुम्ही मला सांगा, त्या झाडूची त्या शिरईची तुम्ही वर्षातून एकदा लक्ष्मी म्हणून पूजा करतात आणि नंतर वर्षभर त्या झाडूला असे फेकत राहतात, कसं काय का तुमच्या घरात लक्ष्मी येणार आहे? ह्या खूप साऱ्या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी असतात की ज्या तुम्हाला कळत न कळत तुमच्याकडून खूप मोठ्या चुका करून जातात आणि म्हणून लक्ष्मी तुमच्या घरात येत नाही किंवा टिकत नाही. आणि जर तुम्हाला माझी आजची व्हिडिओ ही आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.